डॉ दगडू माने यांच्या वाढदिवसानिमित्त वीटभट्टी फिरस्ते कुटुंबातील मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप. शिरोळ येथे शाळाबाह्य मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी पालकांचे प्रबोधन उपक्रमाचे कौतुक. शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते व सिने अभिनेते डॉक्टर दगडू श्रीपती माने यांच्या वाढदिवसानिमित्त येथील फिरस्ते व वीटभट्टी मजूर कुटुंबातील शाळाबाह्य मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी पालक जनजागृती व मुलामुलींना शालेय साहित्य वाटप करून शाळा प्रवेशासाठी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. शिक्षणाची गोडी शाळा आवडी या जनप्रबोधनार्थ उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळाला. पुरोगामी विचार मंच शिरोळ तालुका यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. येथील कलेश्वर तलाव परिसरातील फिरस्ते व कनवाड शिरोळ मार्गावरील वीटभट्टी मजूर कुटुंबातील बहुतांशी मुले गरीब परिस्थितीमुळे शाळेत जात नाहीत. या मुलांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी, त्यांना शिक्षणातून उत्कर्षता साधता यावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. स्कूल बॅग, पाण्याची बॉटल, पाटी, पेन्सिल, चित्रकलेची वही, रंगपेटी यांसह त्या विद्यार्थ्यांना खाऊंचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिक्षणापासून दुर्लक्षित असणाऱ्या मुलांच्या पालकांचंही प्रबोधन करण्यात आले. पुरोगामी चळवळीचे नेते दिगंबर सकट म्हणाले, गोरगरीब फिरस्ता समाज अजूनही शिक्षणापासून वंचित आहे. जगण्या भरण्याच्या लढाईत ज्यांना शिक्षण घेता येत नाही, सामाजिक कार्यकर्ते दगडू माने यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक उपक्रमातून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. हे कार्य कौतुकास्पद असून यापुढील काळातील अशा उपक्रमातून समाजात वाढदिवस साजरे झाले पाहिजेत अशी अपेक्षाही सकट यांनी व्यक्त केली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने, दिगंबर सकट, राजेंद्र प्रधान, रवींद्र सावंत, रावसाहेब भोसले यांची भाषणे झाली. यावेळी कॉन्ट्रॅक्टर अभिजित माने, किरण पाटील कणंगलेकर, रोहित कांबळे, संजय भोसले, उदय शास्त्री, अनिल पाटील, सचेतन बनसोडे, खंडेराव हेरवाडे, श्रेयश माने, वैभव माने, प्रमोद कोळी, यासीन बारगीर, गोरखनाथ माने, सुरेश पांढरे, विनायक माने, लोकेश माने, संदीप माने पेंटर आदी उपस्थित होते.
वंचित मुलांना शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी आणि खरं तर गरिबी ही फार वाईट असते. मुलांना खूप वाटतं आम्ही शिकावं, मुलांच्या पालकांना वाटतं खूप शिकावं, पण ही परिस्थिती इतकी वाईट आणि गरिबी इतकी वाईट असते आणि मुळातच अशा ह्या वीटभट्टी कामगार असतील, त्यांची मजूर त्यांची मुलं असतील, त्यांच्या मुलांना कुठेतरी शाळेमध्ये, अंगणवाडीमध्ये शिक्षण घ्यावं यासाठी आणि ते शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी म्हणून हा फुले शाहू आंबेडकरी विचारांना साजेसा असा हा आजचा उपक्रम सन्माननीय दगडू माने साहेबांनी आज इथं आयोजित केलेला आहे. आणि ह्या मुलांना शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी म्हणून त्यांना शालेय शिक्षण, शालेय साहित्य वाटप आज त्यांच्या हातून इथं आणि मान्यवरांच्या हातून त्या शालेय शिक्षणाचं साहित्य इथं वाटप त्यात आज होते आणि त्यानिमित्तानं सर्वच उपस्थित मान्यवर इथं उपस्थित झाले त्याबद्दल.